कृषी विभाग अहमदनगरच्या आजच्या पॉडकास्टमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण एक गाव एक वाण कापूस पिकांसाठीचे कृषी विभागाचा प्रयोग आहे किंवा योजना आहे त्याविषयी माहिती घेणार आहे. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत माननीय श्री सुधीर शिंदे सर, तालुका कृषी अधिकारी पाथर्डी. आजच्या या एक गाव एक वाण या पॉडकास्टसाठी सर आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
सर, आपल्या शेतकरी बांधवांना एक गाव एक वाण या जी शासना आपल्या कृषी विभागाचा उपक्रम आहे किंवा योजना आहे याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. आज आपण कृषी विभागामार्फत जे कापूस पिकासाठी एक गाव एक वाण ही जी संकल्पना आपण घेऊन येतोय, तर त्याची एकूण रूपरेषा आणि भविष्यात कापसाचं मार्केटिंग, खरं म्हणजे कृषी विभाग आतापर्यंत उत्पादकता कशी वाढ होईल ह्याच विषयावरती आपण खरं म्हणजे चर्चा करत असायचो. पण प्रथमतः कृषी विभागाने एक पुढचं पाऊल टाकले आणि ह्याच्यामध्ये आपण उत्पादन ते मार्केटिंग ह्या संकल्पनेचा ह्याच्यामध्ये अंतर्भाव केलेला आहे. आणि मला असं वाटतंय की ही अतिशय चांगली संकल्पना आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याचं उत्पन्न आणि उत्पादन दोन्ही गोष्टी वाढणार आहेत. तर ही एक त्याची त्याच्या मागची खरं म्हणजे संकल्पना आहे. आता आपण जर त्याचा थोडक्यात एक आढावा घ्यायचा प्रयत्न केला तर ही नेमकी कशी संकल्पना राहील, तर पहिली गोष्ट अशी आहे की ह्याच्यामध्ये जर आपण शेतकरी बांधवांनी एकाच ठिकाणी एकच वाण जर लावला तर आपल्याला सर्वांना माहिती की एक वाण जर असला तर त्याच्यामध्ये <clears throat> आंतरमशागतीची कामं असतील, खताचं व्यवस्थापन असेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किडीचं व्यवस्थापन आपल्याला एकाच वेळेस करता येईल. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मी जी सुरुवातीला बोललो की ह्याचं मार्केटिंग की जेणेकरून जिनिंग प्रेसिंगचे काही मंडळी, खरेदीदार, महाकॉटचे प्रतिनिधी ह्या सर्वांचं जर आपण समन्वय साधला तर आपण ह्या एक गाव एक वाण ह्या संकल्पनेत कापसामध्ये निश्चित ह्या खरीप हंगामामध्ये एक वेगळ्या प्रकारचं म्हणजे कापसाचं उत्पन्न घेऊ आणि त्याला बाजारभावाची सुद्धा एक चांगली हमी राहील असं मला वाटतं.
सर, निश्चितचपणे म्हणजे एक गाव एक वाण या संकल्पनेमुळे शेतकऱ्याचं उत्पादन वाढायला तर मदत होईल आणि शिवाय एक जो अंतिम उद्देश असतो त्याचं उत्पन्न वाढावं, उत्पादन वाढल्याच्या नंतर तर त्यालाही फायदा होईल. तर मला सर आपल्याकडून हे जाणून घ्यायला आवडेल आवडेल की याची अंमलबजावणी कृषी विभाग नेमकं कसं करणार आहे?
निश्चित खूप चांगला प्रश्न आपण मांडलेला आहे की ह्याची आपण अंमलबजावणी कशी करायची. कारण की जरी आपण बोलत असलो की एक गाव एक वाण ही संकल्पना, पण शेवटी ही संकल्पना जरी आपण मांडली तरी त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी ही खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची. तर कृषी विभाग आणि माननीय आयुक्त कृषी सर यांनी साधारणतः एक दहा मेलाच ह्याच्या संदर्भातल्या गाईडलाईन काढलेल्या आहेत की ह्याची टप्पे कसे पाडावेत. तर ह्याच्यातला पहिला टप्पा हा आहे म्हणजे प्रशासकीय पातळीचा की सर्वसाधारण वीस मेपर्यंत कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र त्या त्या भागातले, त्याचबरोबर कृषी विद्यापीठ, त्याला जोडूनच महाकॉटचे प्रतिनिधी, त्या परिसरातले जिनिंग प्रेसिंगवाले, काही कापसाचे व्यापारी, त्याचबरोबर त्या त्या परिसरातले प्रगतशील कापूस उत्पादक शेतकरी यांची एक आपण बैठक घ्यायची. की हे बैठक घेतल्यानंतर आपल्या एक लक्षात येईल की त्या भागामध्ये कोणत्या कोणत्या कंपनीचे वाण लावले जातात, त्यातला कोणता वाण हा लांब धाग्याचा आहे, चांगला ज्याला आपण म्हणतो की एकदम पांढरा शुभ्र तो कापूस आहे, तर असा वाण आपल्या सर्वांच्या ह्या तज्ज्ञ समितीमार्फत त्याची जर आपण चर्चा केली, शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं तर आपल्या एक लक्षात येईल की पहिल्या टप्प्यामध्ये आपण त्या परिसराला अनुसरून एक चांगला वाण निवडायचा. एक वाण निवडत असताना त्याच्या ज्या आणखीनही काही वाण असे असतील की त्यांचे एकसारखीच धाग्याची लांबी, कापसाचा पांढरा शुभ्रपणा आहे, तर असे वाण त्याच्यामध्ये निवडायचे. आणि त्याच्यानंतर खरं म्हणजे महत्त्वाचा टप्पा येतो ती कृषी विभागाचा जो ग्राम पातळीचा कृषी सहाय्यक ज्याला आपण म्हणतो की ह्या कृषी सहाय्यकाचा सक्रिय सहभाग वीस मे ते तीस मे ह्या दहा दिवसामध्ये ह्याच्यासाठी ठेवायचा गाव गाव पातळीवरती की सर्वसाधारण कृषी सहाय्यकाकडे असणाऱ्या क्षेत्राच्या किंवा त्या परिसराच्या दहा टक्के क्षेत्रावर तरी यावर्षी आपल्याला एक गाव एक वाण ही संकल्पना राबवायची. मग त्याच्यासाठी आपल्याला गाव पातळीवरती कृषी सहाय्यकांच्या बैठका, भिंतीचित्रकं लावणं, काही ठिकाणी रेडिओवरती जिंगल देणं की हे एक गाव एक वाण का करायचा, त्याचं महत्त्व काय, ते केल्यानंतर शेतकऱ्यांना कोणता फायदा होणार आहे. तर हे सर्व टप्पे आपल्याला सर्वसाधारण वीस मेपर्यंतचा टप्पा आपल्याला प्रशासकीय पातळीवरचा, वीस मे ते तीस जून तीस मे ह्यापर्यंतचा टप्पा कृषी सहाय्यकांनी गाव पातळीवरती त्याची व्यापक प्रमाणात प्रचार प्रसिद्धी करायची. आणि ज्यावेळेस आपण एक जूनपासून ह्यावेळीचं परिपत्रक आहे की शेतकरी बांधव ह्यावर्षी कापसाची बियाण्याची खरेदी पंधरा मे पासून करू शकतात, पण प्रत्यक्ष लागवड ही आपण एक जूनला चालू करणार आहे. तर त्या एक जूनपासून ज्यावेळेस प्रत्यक्ष बांधावरती शेतावरती शेतकऱ्याच्या लागवड चालू होईल तर तोपर्यंत कृषी सहाय्यकाला अलर्ट मोडवरती राहून एक गाव एक वाण हे निवडून त्याची प्रत्यक्ष लागवड करणं हे म्हणजे खरं तर महत्त्वाचे टप्पे कृषी विभागाच्या नियोजनाच्या दृष्टीने आहेत. आणि शासनाच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे कमीत कमी दहा टक्के क्षेत्रावरती आपल्याला ह्या वर्षी एक गाव एक वाण ह्या संकल्पनेची अंमलबजावणी करायची.
स- सर, आपण आतापर्यंत म्हणजे एक गाव एक वाण या संकल्पनेची सविस्तर अशी माहिती सांगितली आणि त्यातून हे लक्षात येते की कापूस पिकासाठी एक गाव एक वाण करताना कोणता वाण निवडावा हे पूर्णपणे स्वतंत्र त्या गावातील शेतकऱ्यावर किंवा तो किंवा तो जो समूह तयार होणार आहे ह्या संकल्पनेसाठी त्यांच्या त्यांच्यावर हा निर्णय असेल की कोणता वाण त्यांनी निवडायचा. सर, मला आता या अनुषंगाने पुढील प्रश्न असं विचारायचं आहे की आपण आता बोलताना सांगितलं की रोग किडींसाठी म्हणजे प्रादुर्भाव रोखण्यासाठी एक गाव एक वाण या संकल्पनेचा मदत होणार आहे, तर ती कशी होणार आहे?
हम्म. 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 हम्म.
गुलाबी बोंडाळी किंवा सेंद्रिय बोंडाळी जी म्हणतो कापूस पिकावर आपण, की जिचा मोठं नुकसान करते शेतकऱ्याचं, तर त्याविषयी एक थोडक्यात माहिती सांगा.
हम्म. हम्म. हो. हा, खरं म्हणजे एक गाव एक वाण ही संकल्पना येण्यामागं <clears throat> आपण पाहतो की साधारण एक सतरा अठरा सालापासून आपल्याकडं सेंद्रिय बोंडअळीचा खूप मोठा प्रादुर्भाव पूर्ण महाराष्ट्रभर झाला होता. आणि त्याच्यानंतर कृषी विभागाने जी वेळोवेळी पावलं उचलली आणि हे पावलं उचलत असताना एक लक्षात आलं आपल्याला की ज्यावेळेस आपण एकच प्रकारचा वाण त्या परिसरात त्याची लागवड करतो तर साहजिकच आपल्या लक्षात येईल की त्याची वाढीची अवस्था असेल, त्याला पाती लागण्याची अवस्था असेल किंवा बोंड लागण्याची अवस्था ही त्या परिसरामध्ये एकाच वेळेस येते. त्याचबरोबर त्या कापसाची वेचणी हीही एकाच वेळेस होती आणि कापूस वेचल्यानंतर जे आपण फरदड निर्मूलन करतो तेही एकाच वेळेस येतं. आणि आपल्या एक लक्षात आलेलं आहे की कृषी विद्यापीठ असन, कृषी विभाग असन, ह्या अनुभवातून आपण एक शिकलो की जर आपण एकच वाण केला, सगळ्या अवस्था एकाच वेळेस त्याच्या पुढे गेल्या त्या परिसरामध्ये, तर आपल्याला सेंद्रिय बोंडअळीचा जीवनक्रम हा थांबवता येतो. जर आपण लक्षात येत असेल आपल्या की आता आपण ड्रोनद्वारे फवारणीसारखा संकल्पना आणलेली, आपल्या आपण पाहतो की कपाशी पिकावरती रस शोषण करणारे किडी ह्याचाही प्रादुर्भाव सुरुवातीच्या टप्प्यामध्ये होतो. तर मग अशा वेळेस जर आपण एक गाव एक वाण ही संकल्पना राबवली, ज्यावेळेस जुलै साधारण जुलै ऑगस्टच्या दरम्यान रस शोषण करणारे किडे असतात, तर त्यावेळेस आपल्याला ड्रोनद्वारे कमी मेहनतीमध्ये कमी औषधामध्ये आपल्याला व्यापक प्रमाणाचं क्षेत्र फवारणी कमी वेळेत करता येईल की जेणेकरून आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडीचा सुद्धा अटकाव करता येईल. त्याचबरोबर आपण पाहतो की ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान ज्यावेळेस पाते पक्व व्हायला लागतात तर त्यावेळेस नंतर आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये बोंडाळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर त्याही वेळेस आपल्याला जे काही रासायनिक पद्धतीने बोंडाळीचं आपल्याला नियंत्रण करायचे, की ज्याच्यामध्ये आपण पाहतो की पहिल्या टप्प्यामध्ये प्रोफेनोफॉसची फवारणी असेल, दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण इमामेक्टिन बेन्झॉइट घेतो किंवा आपण फेरोमोन ट्रॅपचा वापर करून त्याहीद्वारे तिथल्या परिसरामध्ये एकूण किती पतंग त्या परिसरात येतात त्यानुसार आपली ई टी एलची पातळी काय ह्याचाही अभ्यास आपल्याला करता येतो. तर एकूणच एक गाव एक संकल्पना आपण जर राबवली आणि त्याला निश्चितप्रमाणे आपल्याला लक्षात येईल की आपण सर्व प्रकारच्या रसशोषण करणाऱ्या किडी, सर्व प्रकारच्या बोंडाळ्या, त्याचबरोबर त्याच्यावर पडणारा लाल्या रोग ह्याही रोगाचा आपल्याला निर्मूलन अतिशय कमी वेळेमध्ये प्रभावीपणे करता येईल. तर त्याच्यासाठीच मला असं वाटतं की ही संकल्पना खूप महत्त्वाची आहे.
सर, आपल्या म्हणजे आपण जे सांगितलं आता की पिकावर जो रोग किडींचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव होतो ते एका पिकाच्या अवस्थेनुसार किंवा वाढीच्या दिवसानुसार, वाढीच्या अवस्थेनुसार होतो.
हम्म.
आणि एक गाव एक वाण जर केलं तर मग एकाच वेळी जर ते प्रा प्रादुर्भाव झाला तर त्याचं नियंत्रण किंवा व्यवस्थापन करणं सोपं किंवा सोयीस्कर होईल.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरं जे गुलाबी बोंडाळी आहे तर एक लवकर जर एका विशिष्ट वेळेत जर तो पीक काढून घेतला गेला शेतातून तर तिचा जीवनक्रम थांबवणं सहज शक्य होईल.
हम्म. जीवनक्रम थांबवते.
हे सारं तंत्रज्ञान अवलंबल्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पादनात वाढ होणार आहे. पण उत्पादन वाढल्याच्या नंतर शेतकऱ्याचं आर्थिक स्वरूपात उत्पन्न वाढण्यासाठी किंवा मार्केटचा तो जो प्रतिसाद किंवा रिस्पॉन्स आहे तर ही संकल्पना तिथं कशी काम करेल तर त्याविषयी जरा थोडक्यात सांगा.
हम्म. एक समान लांबीचा कापसाचा धागा निघाला, त्याच्यामध्ये एक जिन्सीपणा असला, त्याच्या गुणधर्म आणि क्वालिटीमध्ये एकसारखेपणा जर असला तर निश्चितच वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी संबंधित जे काही प्रोसेसिंगचा भाग आहे त्याच्यामध्ये त्यांच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि मला असं वाटते एकसारख्या आणि एक समान दा लांबीचा जर धाग्याचा कापूस त्यांना भेटला तर त्यांनासुद्धा कॉस्ट इफेक्टिव्हली कापड उद्योगामध्ये त्याचा म्हणजे फायदा होईल. आणि अल्टिमेटली त्यांना जर त्याच्यामधून प्रोसेसिंगसाठी फायद्याचं होत असेल तर निश्चितच ते उत्पादक म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा जास्तीचे दोन रुपये देतील. म्हणजे ह्या ठिकाणी आपल्या असं लक्षात येईल की हे केवळ वस्त्रोद्योगासाठीच महत्त्वाचं नाही तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा फायद्याचा राहील. त्याचबरोबर त्याच्यावरती प्रोसेस करणारा हा पूर्ण जो ज्याच्यामध्ये पूर्ण ही सगळी यंत्रणा इन्व्हॉल्व आहे तर ह्या सर्वांसाठीच ही विन विन सिच्युएशन ज्याला आपण म्हणतो तर तशा पद्धतीचे ह्याच्यामध्ये निश्चितच मला असं वाटतं की भविष्यामध्ये आपल्याला तसे परिणाम दिसून येतील.
सर, आपण जसं सांगितलं म्हणजे की वस्त्रोद्योग क्षेत्राला जर समान गुणवत्तेचा, समान धागा लांबी असलेला कापूस मिळाला तर त्यांना ते प्रक्रिया किंवा त्याच्यातून कापड निर्मिती करणं सोपं आहे आणि साहजिकच त्यांना सोपं गेल्यामुळे ते दोन पैसे किंवा थोडासा जास्तीचा दर शेतकऱ्यांना द्यायला तयार होतील आणि साहजिकच त्याचा एकंदरीत जो फायदा आहे तो शेतकऱ्यांना आर्थिक रूपात निश्चित मिळेल. शेतकरी मित्रांनो, शिंदे सरांनी आतापर्यंत आपल्याला एक गाव एक वाण ही संकल्पना, त्याची अंमलबजावणी ही एकदम व्यवस्थितपणे आणि साध्या सोप्या भाषेत समजून सांगितली. एक गाव एक वाण या संकल्पनेमुळे एकीकडं शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होण्यास मदत होईल, शिवाय रोगकिडींचं जे सामूहिक व्यवस्थापन आहे ते काही अंशी करणं सहज किंवा सुलभ होईल आणि याचा एकंदरीतच असा फायदा होईल की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च काही अंशाने कमी होण्यास मदत होईल. दुसरे याच्यातून जी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याच्यातून जो पिकवला जाणारा कापूस आहे तो समान गुणवत्तेचा, समान दर्जा असलेला असल्यामुळे व्यापारी वर्गसुद्धा असा कापूस खरेदी करण्यासाठी साहजिकच थोडासा जास्त दर देण्यास तयार होईल. म्हणजे एकीकडे उत्पादन वाढण्याबरोबरच आर्थिक स्वरूपात शेतकऱ्याचं उत्पन्न वाढण्यास या संकल्पनेमुळे मदत होणार आहे किंवा हातभार लागणार आहे. मी शिंदे सरांना म्हणजे ह्या ठिकाणी आभार व्यक्त करते की सर, आपण इतकं चांगली संकल्पना सोप्या साध्या सोप्या शब्दात शेतकरी बांधवांना समजून सांगितली. सर, आपले मनपूर्वक आभार. कृषी विभाग अहमदनगरची ही जी शेतीविषयक पॉडकास्ट आहे यापुढेही अशीच निरंतर चालू राहणार आहे वेगवेगळ्या विषयावर. तर पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण या पॉडकास्टमध्ये सहभागी व्हावं आणि आपल्याला जर काही प्रश्न असतील किंवा एखाद्या विषयाची माहिती हवी असेल तर ती कमेंटमध्ये लिहावी. पुढची पॉडकास्ट जी असेल ती त्या विषयावर आयोजित कर करता येईल. धन्यवाद.